नमस्कार मित्रांनो, माझं नाव विराज अक्षय कुळकर्णी आहे. तर आज मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. त्या नाट्यछटेचं नाव Rain Machine आहे. चला तर मग सुरू करूया. काय पाहुणा, गावात नवीन आलंय जणू. कुठनं म्हणायचं? हा मुंबईवरून. आ वाटलंच की मला मुंबईची कशी समधी चकाचका माणसं आली आहेत, चकाचक गाड्या दिसत्या. हा मी काय करतोय इथं? या वाट बघतोया. कसली पावसाची? अहो पाहुणं काय बी विचारताय वे. आता आमच्या गावात पावसाची कोणी बी नाही वाट बघत. नाही वाट बघतोया मात्र तर टँकरची हो. कवा धन वाट बघतोय, अजून आलंच नाही. पण काय पाहुणं, मुंबईची एवढी समधी माणसं गाड्या आज आमच्या गावाकडं कसं? हं पिक्चरचं युनिट हाय होय. मराठी का हिंदी? मराठी होय. आणि आमच्या गावात हा म्हणजे नक्कीच काहीतरी तर दुष्काळावरचा पिक्चर असणार आहे. हा बराबर ऐकलं ना म्या. अव तसा अनुभवच हाय ना. अव आतापर्यंत लई माणसं येऊन गेली बघा आमचं गाव बघाया. लई फेमस आहे आमचं गाव दुष्काळासाठी. आणि न्यूज चॅनलवर दरवर्षी तर आमचंच गाव झळकतंय बघा. त्या न्यूज चॅनलवाल्यांनी मला बी विचारलं की प्रश्न, मी आज सांगितलं आपलं काय बाय. त्यांनी मला विचारलं, आयुष्यात कधी पाऊस बघितलाय का? मी म्हणलं पाऊस, हा लहानपणी एकदा दोनदा पावसात भिजल्याचं आठवतंय. मात्र त्यानंतर तो पाऊस कधी आमच्या गावाकडे फिरकलाच नाही हो. गावातली लई माणसं गाव सोडून गेली. आमच्यासारखी येडी 40-50 घरं राहिली. आता समधीकडं पाऊस पडतोय, कुठं कुठं तर पूर बी येतोया. पण मात्र आमचं गाव टँकरवरच जगतंय.
15 दिवसातनं कधीतरी आम्ही आंघोळ करतोया, ते बी एवढ्या मोठ्या अशा घंगात उभं राहून. म्हणजे त्या घंगातलं पाणी आमच्या गुराढोरांना प्यायला मिळतं ना. पण काय पाहुणं, मी एवढं बोलतोय, तुम्ही एवढं ऐकून घेताय, पण तुम्ही कोण हाय ते सांगितलंच नाही की. पिक्चरमध्ये ऍक्टिंग करताय वय? नाही मग काय स्क्रिप्ट लिहिताय वय? म्हणजे स्टोरी लिहिणार वय? म्हणजे आता तुम्ही माझ्यावर स्टोरी लिहिणार वाटत. हा लिहा. हे समजा पिक्चरचं शूटिंग झालंय वय, मग आज काय पिक्चरचा लास्ट सीन हाय वय? कसला? पावसाचा. म्हणजे नक्कीच हिरोईन भिजणार असेल पावसात. हिरो भिजणार आहे म्हणजे यावेळी हिरोची आंघोळ बघा पावसात. पण काय पाहुणं, तुमच्या तर हिरोला भिजवायला आमच्या गावात पावसच कुठं आहे? काय रेन मशीन आणलंय? म्हणजे रेन म्हणजे पाऊस मशीन, म्हणजे पावसाचं मशीन, म्हणजे तुम्ही आमच्या गावात पाऊस पडेल नाही? फक्त पिक्चर साठीच असतंय व्हय ते. म्हणजे थोड्याच जागेत पाऊस पडतो त्या हिरोला भिजवण्यापुरतं. पण पाहुणं, एक मात्र आठवण करा, त्या हिरोची शूटिंग घेत असताना त्याला आमच्यासारखं एवढ्या मोठ्या अशा गंगा उभं करा. अहो म्हणजे त्या खोट्या पावसाचं खरं पाणी वाया नगर झाला. अहो आमच्या गुराढोरांची तरी तहान भागल. काय म्हणता, यंदा आमच्या गावात नक्कीच पाऊस पडेल. हो पाहुणं, तुमच्या तोंडात साखर पड. अहो आमची समधी शिवार भुकेलेल्या बाळासारखी आवासून बसली येतो त्या पावसासाठी, त्या पावसासाठी. धन्यवाद.